प्रभू रामचंद्र की जयच्या जयघोषात साताऱ्यातील नागठाणे येथे राम रथोत्सव यात्रा उत्साहात पार पडली. आमदार manoj घोरपडे यांच्या हस्ते प्रभू श्रीराम, लक्ष्मण आणि सीता यांच्या मूर्तीचे आणि रथाचे विधिवत पूजन करण्यात आले. यावेळी रथाची संपूर्ण गावातून मिरवणूक देखील काढण्यात आली. या रथोत्सव सोहळ्याला नागठाणेसह पंचक्रोशीतील गावांमधील ग्रामस्थांनी गर्दी केली होती. नागठाण्याच्या श्रीराम मंदिराला क वर्ग दर्जाचा प्रस्ताव प्रलंबित आहे. यासाठी येणाऱ्या पुढील नियोजन बैठकीत पाठपुरावा करणार असल्याची प्रतिक्रिया आमदार manoj घोरपडे यांनी दिली.
डेप्युटी पलीकडे.
आराध्य दैवत श्री प्रभू रामचंद्र आणि या यात्रेच्या निमित्तानं आज या ठिकाणी नागठाणेमध्ये रथपूजनाचा कार्यक्रम संपन्न झाला. खऱ्या अर्थानं मागच्या वर्षी या ठिकाणी अयोध्येमध्ये रामाच्या मूर्तीची प्रतिष्ठापना झाली आणि त्या माध्यमातून एक हिंदू धर्मियांचं स्वप्न या ठिकाणी पूर्ण झालं. परंतु हा नागठाणचा जो काही हा रथोत्सव आहे हा वर्षानुवर्षे शेकडो वर्षाची याला परंपरा आहे आणि या माध्यमातून या सर्व भाविक या विभागातील श्री प्रभू रामचंद्राचं दर्शन घेतात. त्याच पद्धतीनं या यात्रेचा आनंद सुद्धा घेतला जातो. इथून पुढच्या काळामध्ये या यात्रेच्या माध्यमातून या ठिकाणी चौंडेश्वरी माता असेल, हनुमान मंदिर असेल, त्याच पद्धतीनं प्रभू रामचंद्रांचं या ठिकाणी जे काही मंदिर आहे त्या माध्यमातून या ठिकाणी कवर्ग यात्रास्थळाचा दर्जाच्या दृष्टिकोनातून प्रस्ताव या ठिकाणी दाखल आहे. परंतु येणारी जी पुढची नियोजनची बैठक असेल त्यामध्ये याला क वर्ग यात्रास्थळाचा दर्जा येणाऱ्या पहिल्या मीटिंगमध्ये देण्याचं आम्ही नियोजन करतोय. तिथून पुढच्या कालावधीमध्ये ब वर्ग असेल, त्याच पद्धतीनं क वर्ग ब वर्ग पर्यटनाचा विषय या ठिकाणी 100% मार्गस्थ करून या संपूर्ण नागठाणे नगरीचा आणि या विभागाचा विकास चांगल्या पद्धतीने करण्याचं नियोजन आम्ही या ठिकाणी केलेलं आहे.
आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.